सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज परभणी बंदची हाक. दिवसभर बंद पाळल्यानंतर संध्याकाळी निषेध मोर्चाही काढण्यात येणार. श्रीनगरहून मुंबईसाठी विशेष विमानांची आज व्यवस्था. इंडिगो विमान महाराष्ट्रातील त्र्याऐंशी प्रवाशांना घेऊन मुंबईमध्ये परत येणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीनगरमध्ये दाखल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीनगरमध्ये दाखल. शिंदेंनी राज्यातील पर्यटकांना परत आणण्याचं दिलं आश्वासन. काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना आणण्यासाठी सरकारच्या हालचाली पहिल्यापेक्षाही अधिक मोठ्या वेगानं. सर्जिकल स्ट्राईक मोठ्या प्रमाणात होणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. मंत्री गिरीश महाजन जम्मू काश्मीरमध्ये सरकारी खर्चानं सगळ्या पर्यटकांना महाराष्ट्रात आणलं जाईल. हातकणंगले येथील पर्यटकांची मंत्री गिरीश महाजनांनी घेतली भेट. गिरीश महाजनांनी पर्यटकांना दिलासा दिला. विशेष विमानानं संबंधित पर्यटकांना महाराष्ट्रात आणण्याचा प्रयत्न. जम्मू काश्मीरच्या विमानाच्या तिकिटात तिप्पट वाढ, सरकारनं लक्ष देऊन तिकीट दर कमी करावेत, मनसे नेते अभिजित पानसे यांची मागणी. चंद्रपुरातील नगीनाबाग परिसरातले सात जण पहलगाममध्ये, सातही जण सुरक्षित. परतीच्या प्रवासासाठी नागरिकांनी चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवारांशी साधला संवाद. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यात मृत रेल्वे कर्मचाऱ्यांच्या पत्नीला रेल्वेत नोकरी द्या, माजी आमदार नरेंद्र पवारांची मागणी. तर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे मागणी. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या डोंबिवलीतील संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी यांच्यावर अंत्यसंस्कार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पार्थिवाचं घेतलं अंतिम दर्शन. अंत्यदर्शनावेळी नागरिकांकडून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.